नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज आपल्या समोर एक गंभीर मुद्द्याकडे आपलं लक्ष वेधण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, नायलॉन मांजावर कायदेशीर बंदी आहे. गेल्या काही काळामध्ये आपल्या राज्यामध्ये तसेच देशातील विविध भागामध्ये नायलॉन मांजामुळे बरेच निष्पाप लोकांचे जीव गेले आहे, त्यांना दुखापती झालेली आहे. त्याचबरोबर अनेक पशु पक्षींना गंभीर दुखापती होऊन त्यांचे जीव सुद्धा गेलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये नंदुरबार जिल्हा पोलिसांकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही बंदी घातलेले जे काही वस्तू आहे, असे प्रकारचे वस्तू, नायलॉन मांजा सारखे हानिकारक वस्तू कोणी वापर करू नये. आणि सर्वांना माझी सूचना आहे, नायलॉन मांजा कोणी वापरत असेल, कोणी विकत असेल तर त्यांच्या विरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मला सर्व शिक्षकांना, सर्व पालकांना आवाहन आहे, आपण आपले विद्यार्थी, आपले पाल्य नायलॉन मांजा वापरणार नाही याबद्दल खबरदारी घ्यावी. सर्व जनतेला पुन्हा एकदा विनंती करतो, प्रशासनाला सहकार्य करा. नायलॉन मांजासारखे धोकादायक जे काही वस्तू आहे आणि बंदी घातलेले जे वस्तू आहे ते आपले पवित्र सणामध्ये त्याचा वापर करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.